The Daily Update News.
किचन सेटचा वाटप तालुका स्तरावर करा. जिल्हाधिकारी यवतमाळ, पालकमंत्री, इमारत बांधकाम व इतर बांधकाम प्रभागास बहुजन मुक्ती पार्टीची मागणी. सध्या इमारत बांधकाम व इतर बांधकाम विभागाच्या वतीने किचन सेटचे वाटप मोठ्या प्रमाणात सुरू आहे. परंतु वाटप सुरू असताना नागरिकांचे मोठे हाल होत असल्याचं चित्र दिसून येत आहे. किचन सेट वाटपाच्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची सुद्धा व्यवस्था नसून बाहेर रांगेत उभ्या असलेल्या महिलांना उन्हात तासनतास उभे राहावे लागत आहे. तर त्यांना नेट बांधून सावली सुद्धा करून दिली जात नाही. तर या ठिकाणी किचन सेटचा नंबर लावण्यासाठी महिला पुरुष हे रात्रीचेच येऊन थांबतात. तर या ठिकाणी जिल्ह्यातील दारव्हा, दिग्रस, नेर, आर्णी, बाभुळगाव, यवतमाळ, वणी, घाटंजी, सरी, जामणी, राळेगाव अशा अनेक तालुक्याच्या ठिकाणाहून नागरिक येत असून सकाळी वाटप सुरू झाल्यानंतर गोंधळाची परिस्थिती निर्माण होते. तर भवानी मंगल कार्यालयात गुराढोराप्रमाणे आत कोंडल्या जाते व एकदा कोंडले की पुन्हा बाहेर येण्या जाण्याची परवानगी सुद्धा दिल्या जात नाही. यामुळे अनेकांना त्रासाचा सामना करावा लागत असल्यामुळे जिल्ह्यातील प्रत्येक तालुका स्तरावर किचन सेट वाटप करण्यात यावे अशी मागणी बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने बिमोद मुधाने, बहुजन मुक्ती पार्टी लोकसभा अध्यक्ष यवतमाळ वाशिम यांनी जिल्हाधिकारी यवतमाळ, पालकमंत्री, इतर बांधकाम व इतर बांधकाम विभागास केली आहे.
मी बिमोद बुधाने, बहुजन मुक्ती पार्टी प्रभारी, दारव्हा दिग्रसनेर विधानसभा मतदारसंघ तथा लोकसभा अध्यक्ष, बहुजन मुक्ती पार्टी यवतमाळ वाशिम. मी सध्या <clears throat> Kalamb, Yavatmal जिल्ह्यातील कळंब या भवानी मंगल कार्यालय या ठिकाणी मी उभा आहे आणि ही जी परिस्थिती आपण पाहत आहे पाठीमागची, ही या भवानी मंगल कार्यालयामधली इमारत बांधकाम व इतर बांधकाम यामधून ज्या किचन सेट आहे, ते किचनची जी किट आहे ते घेण्यासाठी अनेक नागरिक, महिला व पुरुष या ठिकाणी उभे आहेत. आणि हे नागरिक एवढेच नाही तर आतमध्ये अनेक नागरिक आहेत, महिला आहेत आणि त्यांना यामध्ये कोंबून ठेवलेलं आहे. सातशे ते आठशे आणि काही महिला तीनशे तीनशे साडेतीनशे महिला येऊन सुद्धा गेलेल्या आहेत. आणि ही आता जी परिस्थिती पाहत आहेत ही अत्यंत आता ऊन तापलेली आहे, बाहेर कोणतीही व्यवस्था नाही, आतमध्ये सुद्धा कोणतीही पाण्याची सुद्धा व्यवस्था नाही. मी माननीय जिल्हाधिकारी साहेब यवतमाळ तसेच बांधकाम विभागात आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री यांना अशी मागणी करतो, आपण ज्या किटा द्यायच्या आहेत, तुम्हाला किचन सेट द्यायचीच आहेत, त्या किचन सेट आपण द्या, परंतु जे नागरिकांचे हाल होत आहे याची सुद्धा आपण काळजी घेण्यात यावी. या ठिकाणी होत असलेले हे जे लोकांचे हाल आहे हे पावल्या जात नाही, यांना गुराढोरासारखे याच्यामध्ये कोंबल्या जात आहे आणि त्याचबरोबर त्यांना पाण्याची सुद्धा या ठिकाणी व्यवस्था केली जात नाही. त्यामुळे या ठिकाणी जे हाल होत आहे नागरिकांचे ते अत्यंत असहनीय आहे आणि त्यामुळे प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी हे किचन शेड वाटप वाटप करण्याचं काम माननीय जिल्हाधिकारी साहेब, पालकमंत्री साहेब आणि इमारत बांधकाम विभागाच्या वतीने करण्यात यावे अशी मी बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने विमोद मुधाने आपणास मागणी करीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.